हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण अवयव, मानवी शरीराचे अवयवावर अभ्यास करणार आहोत. बघा हां, कुठेही जाऊ नका, ऐका अगोदर. नव्वद अवयव आहेत आपल्या शरीराचे, मानवी शरीराचे नव्वद अवयव. ते मी तुम्हाला इंग्लिश उच्चार, मराठी अर्थ आणि स्पेलिंग वाचून दाखवणार आणि शिवाय जे काही महत्त्वाचे आहे, जे सांगायला पाहिजे माहिती ज्याच्यावर, तीही मी सांगणार. हां, कुठेही जाऊ नका, ऐका. आणि जरी जर तुम्हाला वाटलं थोडं तरी पहा आणि जर तुम्हाला वाटलं नाही बघायचं, नको बघू. हां, आणि जर तुम्हाला वाटलं वेळ फुकट जातो आहे आमचा, तर मला तसं सांगा, आजी तुमच्यामुळे वेळ आमचा फुकट गेला म्हणून. समजलं? चला मग सुरू करूया. बॉडी म्हणजे शरीर, B O D Y body. Head, जे व पटापट वाचण्यासारखे ते पटापट वाचणार, जे समजावण्यासारखे ते समजावणार. हां, तर बघा, हेड म्हणजे डोके, H E A D head. Forehead म्हणजे भाळ, F O R H E A D forehead forehead भाळ. भाळ म्हणजे आपल्या डोक्या डोकं जे डोळ्यांच्या वरचा भाग आणि केसांच्या खालचा भाग म्हणजे मधला भाग, तो भाळ, कपाळ पण म्हणतात. स्कल म्हणजे कवटी, S K U double L skull. बघा थांबा सांगते. पॅलेट म्हणजे टाळू, P A L A T E palate. Brain म्हणजे मेंदू, B R A I N brain. तर बघा याचा कसा कसा संबंध आहे तो. ब्रेन म्हणजे मेंदू आणि स्कल म्हणजे कवटी. तर कवटी ही नारळासारखी, नारळाची जरा जसा नारळ बाहेरून कडक असतो तशी ही कवटी कडक असते आणि त्यात आपला मेंदू असतो. मेंदू आपल्या शरीर सगळ्या शरीराला, पूर्ण शरीराला काय काम करायचं काय नाही करायचं हे मेंदूच सांगत असतो. तर ते मेंदूचं काम असतं. तर ते मेंदू संरक्षणासाठी ती कवटी असते, मेंदूच्या संरक्षणासाठी. पटकन कुठे पडलं काय झालं तर पटकन मा मार लागू नये, हां, त्याच्यासाठी. आणि टाळू ही आपल्या डोक्यावर असते. लहान मुलांना ती लहान मुलांची बघा अशी अशी टाळू होते. मग लहान मुलांना आम्ही ते तेल घालून असं असं करून करून ते जिरवत असतो तिथे. हां, ते मेंदू मेंदूपर्यंत झालं. आता बघा डोळ्याची माहिती. आय म्हणजे डोळा, E Y E eye. Eyelid म्हणजे पापणी, E Y E L I D. बघा स्पेलिंग पण असंच वाचायचं, I lead. कधी कधी उच्चारावर नसतात तरीसुद्धा असं धरून वाचायचं, मग उच्चार स्पेलिंग लक्षात राहतात. Eyelid. By sorry eyebrow म्हणजे भुवई, E Y E B R O W eyebrow.
म्हणजे भुवई. कॉर्निया म्हणजे बाहुली, C O R N I A cornea म्हणजे बाहुली. आता तुम्ही म्हणाले की आपल्या शरीराच्या अवयवात बाहुली कुठून आली? तर ती बाहुलीच आपल्या डोळ्यात आहे, म्हणून आपण सगळं पाहू शकतो. हां, हे जे आपण का वाचतो, काय करतो, ते कशामुळे? ह्या बाहुलीमुळे. ही जी डोळ्यात बाहुली आहे आपल्या, ती जी गोल आहे डोळ्यात ना, ती बाहुली. तर डोळा, डोळ्याच्या वर पापणी असते. डोळ्यात कचरा वगैरे पडला, हवेने धूळ आली तर डायरेक्ट डोळ्यात जाऊ नये म्हणून देवाने आपल्याला ही पापणी दिलेली आहे. उघडझाप करतो आपण ती. भुवई म्हणजे पापणीच्या वर डोळ्यावर जे काय केस असतात ती भुवई. हा, आणि भुवईच्या वरचा भाग तो काय? भाळ. तर ती भुवईसुद्धा आपल्याला डोक्यावर जो भाळावर आपल्या घाम येतो, आपण असं करून काढून टाकतो ना तो भाळ, भाळावरचा जो घाम असतो तो डायरेक्ट डोळ्यात जाऊ नये, डोळ्यात जाऊ नये म्हणून ही भुवई असते. आम्ही त्याची आता वाट लावतो कापून कापून. इयर म्हणजे कान, ई ए आर इयर म्हणजे कान. लोब म्हणजे पाळी, L O B E lobe म्हणजे पाळी, कानाची पाळी, कानाच्या बाहेरचा भाग. आंघोळ करताना आई सांगते ना, कानाची पाळी व्यवस्थित धु रे बाबा, मळ असते तिथे, सांगते की नाही, ती कानाची पाळी. फेस म्हणजे चेहरा, F A C E face. Face सकाळी उठल्यावर आरशात बघता त्यावेळी काय दिसतं ते बाहुलीला तुमच्या काय दिसतं? चेहरा दिसतो, ती फेस. चीक म्हणजे गाल, C H double E K cheek गाल. नोज म्हणजे नाक, N O S E nose. Nostril म्हणजे नाकपुडी, N O S T R I L N O S nostril T R I L. स्पेलिंगसुद्धा असं पाठ करायला रा पाहिजे म्हणून मी असं स्पष्ट बोलून बोलून सांगते. तर बघा, नाकपुडी, नाकपुडी माहिती आहे? नाकाला जे दोन होल असतात ती नाकपुडी. हां, रडतात मुलं, रडतात, सर्दी झाली तरी नाकातून शेंबूड येतो. कधी कधी सर्दी झाली तर नाकातून नाही, दरकालं निघतात, कप कप तोळ्या खोकलीतून आणि निघतो, नाकातून येत नाही. पण नाकातून शेंबूड मात्र सगळ्यांच्या येतो. कधी मग मुलं रडतात त्यावेळी. मुलं काय, मोठी माणसंसुद्धा. जर तुम्हाला खात्री करून घ्यायची असते सगळ्यांच्या नाकातून शेंबूड येतो हे जर खात्री करायची असेल ना, तर कोणतरी माणूस मेलं ना की तिथे जाऊन बघा, सगळी माणसं रडतात त्यावेळी बघा नाकातून त्यांच्या शेंबूड येत असतो. हां, कोणाकोणाला रडायचं नसतं तरी पण मुद्दा असं करून करून रडतात, दाखवतात. तर मस्करी कर थोडीशी झाली कॉमेडी, पण होतं तसंच दुसरी रडायला लागली की आपल्यालासुद्धा रडायला येतं. कारण आणि दुसऱ्याच्या डोळ्यात पाणी बघून, दुसऱ्याच्या दुःखात ज्याच्या डोळ्यातून पाणी येतं तोच खरा माणूस असतो. चला मग, लिप म्हणजे ओठ, L I P lip. Mouth म्हणजे तोंड, M O U T H mouth. आता तोंड पण माहिती आहे तुम्हाला, ओठ पण माहिती आहे, तरी पण सांगते. मम्मी ज्यावेळी घास भरवते त्यावेळी तुम्ही तोंड उघडता, ते तोंड उघडता, ते वरचे जे उघड झाप करतात ते ओठ. हां, लिपस्टिक वगैरे लावतात मुली ते तोंड. चिन म्हणजे हनुवटी, तोंडाच्या खालचा भाग, त्याला हनुवटी म्हणतात. तुमच्या पप्पांना जिथे दाढी येते ना ती हनुवटी, C H I N chin. हे झालं ना M O U T H mouth. Tongue म्हणजे जीभ, T O N G U E tongue. काय काम करते टंग? चव दाखवते तुम्हाला. चव कशामुळे कळते? जिभेमुळे. हां, जे काय हवं नको हे जिभेचेच खेळ आहेत. हे मला ते नको, हे आवडतं ते आवड आवडत नाही, ते सगळं जिभेचा खेळ. हां, चव कळते. टूथ म्हणजे दात, T double O T H. आपण कडक वस्तू चावून चावून खातो टूथमुळे, दातामुळे. हां, दाताने खातो. गम म्हणजे हिरडी, जी यू एम गम. थांबा सांगते हिरडीचं महत्त्व. डेंचर म्हणजे कवळी, D E N T U R E denture. Tonsils म्हणजे घस घसा ग्रंथी, T O N S I L S. इथपर्यंत सांगते तुम्हाला दातापासून या तीन शब्दांचा अर्थ. दात, हिरडी म्हणजे दात आपले हिरडीतच असतात, दाताच्या वरची चामडी ती हिरडी. आणि कवळी म्हणजे जी ही हिरडी असते, पूर्ण दात असतात, पूर्ण दात हिरडी हे सगळं मिळून ही कवळी बनते. तर ही कवळी समजली ना? कधी कधी ज्यावेळी सगळे दात पडतात, कोणचे ॲक्सिडेंटने पडतात, कोणाचे म्हातारपणी पडता पडतात, तर पूर्ण दात मिळून जी कवळी बसवतात नवीन, त्याला कवळी म्हणतात. हां, टॉन्सिल म्हणजे घसा ग्रंथी, T O N S I L S. Throat म्हणजे घसा, T H R O A T. घसा म्हणजे तुम्ही चावून चावून तोंडातला जो घास गिळतात तो भाग म्हणजे घसा. हेअर म्हणजे केस, H A I R hair. Moustache, बघा मुस्टाश म्हणजे मिशी, M O U S T A C H E moustache. हा, इथे सी आहे, एस नाही आहे. हां, तर तसं बघायचं आणि वाचायचं, मग लक्षात राहतं. बियर्ड म्हणजे दाढी, B E A R D beard. याचं काय मी सांगत नाही दाढी मिशीचं, तुम्ही तुमच्या पप्पांना बघा आणि विचारा.
स्टिपल म्हणजे थुंकी, एस पी स्टिपल नाही, सॉरी, स्पीटल म्हणजे थुंकी. स्पी एस पी आय स्पी डबल टी एल ई ते टल, स्पीटल म्हणजे थुंकी सांगते. ए सलायुव्हा म्हणजे लाळ, S A L I V A saliva, सलायू saliva असं लाळ. तर लाळ ही गळतच राहते, जी थुंकी असते ना पातळ, ती तोंडातून गळतच राहते लहान मुलांच्या वगैरे कोणाकोणाच्या, सगळ्याच नाही, तर त्याला लाळ म्हणतात. आणि थुंकी ही आपली अशी दररोज कधीतरी येते आणि ते आपण किंवा क कुठेतरी वास घाण वास आला की आपण थुंकतो, सफेद फेस कसा, त्याला थुंकी म्हणतात. आणि ही लाळ जरी आंबा कापला, कैरी कापली, कैरी म्हटली जरी तरी तोंडातून जे पाणी येतं ती लाळ येते, हां, त्याला म्हणतात लाळ. म्युकस म्हणजे शेंबूड, M U C U S mucus शेंबूड तुम्हाला मी सांगितलं आहे, बघायचं आहे ते कुठे जाऊन बघायचं ते. नेक म्हणजे मान, N E C K neck. Shoulder म्हणजे खांदा, S H O U L D E R शोल, S H O U L शोल, D E R डर, शोल्डर म्हणजे खांदा. तर आणि बघा बस्ट, बस्ट म्हणजे धड, B U S T bust. एवढे शब्द लगेच सांगते, थांबा. तर हे धड आहे, त्याच्यावरचा भाग डोक्याचा, आणि तो डोकं आणि धड मिळून जिथे जॉईन झाली आहे ती त्याला म्हणतात मान आणि खांदा. तर आपला जो शरीर हात आहे, पूर्ण हात तो शरीराला जॉईन झाला, तिथून हा पूर्ण हात वरचा भाग जिथे जॉईन झाला तिथे त्याला खांदा म्हणतात. आणि धड म्हणजे डोकं सोडून जो खालचा भाग आहे, मानेच्या खालचा भाग, त्याला शर धड म्हणतात. आर्म म्हणजे बाहू, ए आर एम आर्म म्हणजे बाहू. बाहू म्हणजे हात जॉईन झाला तिथून जो खालचा भाग जॉईन झाला तिथला, त्याला म्हणतात असा जो वाकडा असा, त्याला म्हणतात बाहू. हां, जे जिमला वगैरे जातात त्यांचे बाहू बघा, बावळे. आर्मपीट म्हणजे काख, A R M P I T armpit. तर काख म्हणजे हात वर करा बघा, खालचा जो खोलगट भाग आहे हां तो काख, त्याला काख म्हणतात. एक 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 हां एक्झिला म्हणजे पण काखच, काख. A X I double L A एक एक्झिला, एक एक्झिला. हँड म्हणजे हात, H A N D hand. बावळ्यापासून म्हणजे जॉईन झाला तिथून पूर्ण बोटापर्यंत याला म्हणतात पूर्ण हात. तर हाताला काय काय आहे बघूया. एल्बो म्हणजे कोपर, E L B O W elbow.
फिस्ट म्हणजे मूठ, F I S T fist, fish नाही फिस्ट. रिस्ट म्हणजे मनगट, W R I S T wrist. Palm म्हणजे तळवा, P A L M palm. आणि पॉ म्हणजे पंजा, पी ए डब्ल्यू. तर बघा, हाताचं सगळं सांगते आता. हात समजला पूर्ण तो हात. हाताला मध्ये जो आपण वाकडा करतो हात, तो हा कोपर. हा बघा, हा कोपर, याला कोपर म्हणतात, एल्बो. जो आपण नळ वगैरे फिटिंग करतो पाईपांची, त्यावेळी अशी बघा, इथे आपण इकडे एक पाईप, इकडे एक पाईप, हा जॉईन करण्यासाठी इथे एल्बो लावतो. तर तसा आपला हात जसा वाकडा करतो आपण ना, एकाच साईडने वाकतो तो हात, दुसऱ्या साईडने वाकत नाही. तर इथे कोपर, हा त्याला एल्बो म्हणतात. मूठ, ही मूठ आपली. मनगट म्हणजे हे कोपरापासून खालचा इथपर्यंतचा भाग, याला म्हणतात मनगट. मनगटमध्ये जोर असायला पाहिजे, मग हवं ते करू शकतो, तरी मनगट. तळवा म्हणजे हा तळवा आणि पंजा म्हणजे पाचही बोटं, इथून हा जो हात आहे पूर्ण तो मिळून असा एक पंजा. पुढे बघा, थंब म्हणजे अंगठा, T H U M B, हा अंगठा. माझं नख आहे वाढलेलं, थंब म्हणजे अंगठा. फिंगर म्हणजे बोट, F I N G E R finger म्हणजे ही बोट. नख, हा नेल म्हणजे नख, हे बघा नेल म्हणजे नख, N A I L nail. Chest म्हणजे छाती, C H E S T. Breast म्हणजे वक्षस्थळ, B R E A S T, छातीचाच भाग आहे. मसल म्हणजे स्नायू, M U S E L E muscle. मसलमध्ये डायबिटीसचं injection देतात. म्हणजे मसल म्हणजे शरीराचा जो भाग, चामडी पोटाची मांडीची अशी पकडतात आणि ह्याच्यात इंजेक्शन देतात, म्हणजे हड्ड्यात देत नाहीत, शिऱ्यातनी वगैरे हड्ड्यात जाता नाही, फक्त चामडीतच आतमधली भाग तो मसल्स. कुठे आहे तो गेला? मसल म्हणजे स्नायू, M U S E L E muscle. Joint म्हणजे सांधा, J O I N T. माझे सांधे दुखतात म्हणतात ना, ते जे आपल्या शरीरांच्या हड्ड्या जिथे जिथे जॉईंट झाले आहेत, हां ते सांधे बघा असे हे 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 बघा, माझा हात भरपूरच दुमडतो बघा, असा हात कोणता दुमडतो काय बघा, असा माझा दुमडतो. शाळेत असताना म्हणजे गुरुजी असे घ्यायचे आणि असं असं करून दाखवायचे लोकांना.
माझा हात तर कुठे गेला तो जॉईन? हा बघा, हां, ते जिथे आपले सांधे जॉईन होतात ना, म्हणजे जोडतो आपण, ते जॉईन. हां, सांधेदुखी, सांधे दुखतात ते तिथे दुखतात. स्किन म्हणजे कातडी, S K I N skin म्हणजे कातडी. डर्मिस म्हणजे त्वचा, D E R M I S dermis म्हणजे त्वचा. हे आपली जी चामडी आहे ना तीच ही कातडी चामडी एकच ते. कातडी म्हणजे पूर्ण ही चामडी. सांगते तुम्हाला, एक उदाहरण देते. जे ढोल बघा वाजवतात, त्या ढोलांना बैलाची नाहीतर बकऱ्याची वगैरे अशी कातडी लावायची, म्हणजे पूर्ण चामडी काढून वरचे केस काढून जे आत आतला जो भाग असतो, ही चामडी काढली का आतला भाग असतो पूर्ण ही सगळं आतला मिळून त्याला कातडी म्हणतात. आणि ही त्वचा, ही आपली त्वचा आहे, त्वचेवर बघा बारीक बारीक केस आहेत. नेवल, नेवल आहे. हा हा इथे र काढत होती चुकून, हे काही जॉईन नाही आहे काही, फक्त नेवल आहे बघा, स्पेलिंगवरून कळेल, एल आहे ते. नेव्हल म्हणजे बेंबी, N A V E L navel. देवाने आपल्या पोटावर एक होल ठेवला आहे, त्याला बेंबी म्हणतात. आतमधला कचरा त्यातून येतो बघा बाहेर, सफेद सफेद. बाहेरचा पण आतमध्ये जातो, तो आपण धुतो आंघोळ करून, आणि आतमधून पण सफेद सफेद येतो कचरा. हां, स्टमक म्हणजे पोट, S T O M A C H, तुम्ही खातात ते पोटातच जातं. पेनक्रिअस म्हणजे स्वादुपिंड, P A N C R E A S pancre pancreas. Liver म्हणजे यकृत, L I V E R, ऐकलात ना, लिव्हर खराब झाली. बाईल म्हणजे पित्त, बी I L E, पित्त खवळलं, डोकं दुखतं, उलट्या होतात. स्प्लीन, स्प्लीन म्हणजे प्लिहा, S P L double E N spleen. पुढे बघा, ॲबडोमेन म्हणजे उदर निवरण, निरण, निवर नाही निरण, उदर निरण, A B D O M E N abdomen. तर उदर निव निरण म्हणजे बेंबीच्या खाली, पोटावर जो होल आहे त्याच्या खाली खालचा भाग, त्याला निरण म्हणतात. कधी कधी थंडीत दुखतं, मग आम्ही काय करतो, भानशिरी असतात ना, म्हणजे किचनवर जे कपडे असतात ते गरम तव्यावर गरम करून तो त्याने जर शेकलं तर ते निरणात दुखायचं बंद होतं, खरोखर बंद होतंच. व्हिसरा आतडी, V I S C E R A viscera. Intestine, intestine म्हणजे आतडे, I N T E S T I N E in intest intest बघा, इंटेस्टाईन. किडनी म्हणजे मूत्रपिंड, K I D N E Y, kidney, मूत्रपिंड. किडनी खराब होते बघा डायबिटीसच्या लोकांची, गोळ्या खाऊन खाऊन जास्ती करून होते, म्हणून इंजेक्शन चांगलं असतं गोळ्यांपेक्षा. ब्लॅडर मूत्राशय, B L A double D E R, bladder. Rectum मलमार्ग, R E C T U M, rectum. Anus गुदद्वार, A N U S, anus. Lungs म्हणजे फुफ्फुसे, फुफ्फुसे, L U N G S. ह्याच्याविषयी थोडीशी माहिती सांगते बघा. फुफ्फुसे ही फुग्यासारखी असतात. फुग्यात जशी हवा भरतात तशी ह्याच्यात हवा भरतो आपण. जो ऑक्सिजन घेतो ना तो ह्याच्यातच भरतो फुफ्फुसात. तर ते फुगा जसा फुटला, जर जरा जरी छिद्र पडलं तरी त्यात हवा राहत नाही. तसंच फुफ्फुस जर जर फुफ्फुसाला काहीतरी झालं, फुफ्फुस बघा लंग्स कॅन्सर म्हणतात, बरा होत नाही म्हणतात ना, तर लंग्स कॅन्सर जर झाला, जर साईडला जर फुफ्फुसाच्या जर बाजूला जर गाठ झाली तर ती गाठ साफ करताना, ऑपरेशन करताना फुफ्फुसाला जरा जरी मार लागला, हां लागतोच तो मार, साफ करायचं म्हटल्यावर फुफ्फुसाला मार लागणारच. मग जरा जरी छिद्र पडलं तरी फुफ्फुस फुटलं की ऑक्सिजन जो आपण हवा घेतो, श्वासोश्वास करतो, हवा जाते आतमध्ये, ती राहणार कुठे? मग ते फुफ्फुस फुटतं आणि मग माणूस गेला. हां, श्वासोश्वास बंद झालं म्हणजे माणूस गेलाच. व्हेन म्हणजे रक्तवाहिनी, V E I N, vein. Artery म्हणजे नाडी किंवा धमनी, A R T E R Y, नाडी. जी आपण चेक अशी बघा डॉक्टर लोक चेक करतात नाडी, ती नाडी. हार्ट म्हणजे हृदय, H E A R T, heart. धकधुक धकधुक जे आपलं होतं ना हार्ट, हृदय, छातीत धडधडतं ते हृदय. पल्स म्हणजे नाडी, P U L S E, pulse ही पण नाडीच. ह्याच्या आपल्या नाडीतच बरोबर इंजेक्शन देऊन औषधं नाडीतूनच सगळ्या भर फिरतात पूर्ण शरीराला. हां, ही नाडी. ब्लड म्हणजे रक्त, हा रक्त प हे रक्तवाहिनी, B L double O D, blood. Uterus म्हणजे गर्भाशय, U T E R U S.
तर गर्भाशय म्हणजे गर्भ, जी मुलं नऊ महिने जी आई म्हणते ना, मी माझ्या गर्भात वाढवलं, तो हा गर्भाशय. उंब म्हणजे कूस, W O M B womb, कूस म्हणजे झोपतो आपण एका साईडने असा एका कुशीवर, हां, ती कूस. जर तुमचे पप्पा घोरेत असले तर त्यांना जागं करा आणि सांगा कुशीवर झोपा, घोऱ्याचे बंद. हां, तांबा अजून आहेत शब्द. पुढे बघा, थाय म्हणजे मांडी, T H I G H, मांडी घालून बसतात ना, हां, ढोपराच्या वरचा भाग मांडी. अँकल म्हणजे घोटा, A N K E R, खालची जी पावलं असतात ते आपण चालताना बघा असा पटकन मुरगळतो, पावलांच्या वरचा भाग म्हणजे घोटा. काफ म्हणजे पोटरी, सी ए एल एफ, ढोपराच्या खालचा आणि जो खालचा जो असा आतमधला भाग नरम नरम असतो त्याला पोटरी म्हणतात. नी म्हणजे गुडघा म्हणजे ढोपर, के एन डबल ई, ढोपर दुखतात माहीत आहे ना, पाय दुमडतात तो ते ढोपर. लेग म्हणजे पाय, एल ई जी, पूर्ण पाय, अंगाचा जो आपल्या शरीराला जॉईन झाला तिथून तो पायाच्या नखापर्यंत त्याला म्हणतात पूर्ण पाय. आणि हा गुडघा म्हणजे ढोपर, हां, ढोपराच्या खाली ही पोटरी असते खालच्या भागात. टो म्हणजे पायाचा अंगठा, T O E toe. Heel म्हणजे टाच, एच डबल ई एल, टाच, टाचेची चप्पल घालतात ना, टाच. फ्लेश मांस, F L E S H flesh. Rib म्हणजे बरगडी, आर आय बी रिब. तर बरगडी बघा, एखादं मूल बारीक असतं, त्याच्या जे शिरा दिसतात ना अशा साईडचे, जसे पानावर जसे शिरा असतात तशा आपल्या शरीरात शिरा, रिब, त्याला रिब म्हणतात, बरगडी. हां, सगळ्या दिसतात बघा हड्ड्या त्याच्या बारीक बारीक, तर ती बरगडी छातीवरच्या वगैरे असं, छातीच्या आजूबाजूच्या असं. व्हर्टिब्रा म्हणजे मणका, V E R T E B R A, व्हार व्हर्टिब्रा. स्पाईन म्हणजे कणा, S P I N E spine म्हणजे कणा, पाठीचा जो कणा असतो तर त्या कण्यामध्ये मणका मणे मिळून तो कणा बनतो असा स्प्रिंगसारखा. तर दोन मण्यांच्या मध्ये असे मणे असतात, हा एक समजा मणा, एक म हे पेन संपलेला आहे, तर मध्ये चिकटपणा असतो. हा, असे जे मणे मिळून मिळून एक माळ बनते. तर तो पाठीचा कणा एखादा जरी मणका म्हणजे जर गॅप क हे झालं, चिकटपणा कमी झाला तरी मग ते मणके हे पाठीत गॅप पडली म्हणतात बघा मणक्यात, तर मग ते खूप त्रास होतो त्याचा.
तर तो पूर्ण मणका मिळून, मणे मिळून जो पूर्ण बनतो त्याला कणा म्हणतात. पिंपल म्हणजे पुटकुळी, P I M P L E pimple. Dimple म्हणजे खळी, D I M P L E dimple. He heroine नाही, खळी जी गालावर असते, कोणाकोणाच्या खड्डा असतो त्याला खळी म्हणतात. हसताना वगैरे छान दिसते ती. युरिन म्हणजे मूत्र, U R I N E urine. Stool म्हणजे मल, S T double O L stool. Wart म्हणजे चाक सॉरी चामखीळ, चामखीळ, W A R T wart. Mole म्हणजे तीळ, एम ओ एल ई. तर आपला व्हिडिओ पूर्ण बघितलात म्हणून धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.